हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आम्हाला फोन आला होता की आज नारायण सेवा संस्थांचं शिबिर आहे बघा पुण्याला अल्पबचत भवनमध्ये. तर आम्ही आवडीनं आम्ही आता आलेलो आहे बघा आता इथं. तर रात्रीच आम्ही इथं मुक्कामी आलो, कारण सकाळी इथं 7ला बोललो होतो, काय सकाळून गावाकडनं काही येणं होणार नाही म्हणून सकाळी रात्री मुक्कामीच आम्ही पुण्यात आलो होतो. आणि आज सकाळी 7 वाजता बघा अल्पबचत भवनला आम्ही आलेलो आहे. तर इथं आता शिबिराचं नियोजन सकाळी 7लाच चालू झाले पहा. इथं हे अल्पबचत भवन विधान भवनाच्या पाठीमागं पुणे. तर इथं बघा हे असं पद्धतीची इथं शिबिराचं नियोजन आहे बघा इथं. आणि इथं संपूर्ण दिव्यांगांचं तपासणी केली जाते व त्यांना पुन्हा पाय हात हे त्यांना ते दिले जातात बघा. आणि त्यासाठी यांनी आज इथं शिबिर भरवलं आहे. यांची मूळ संस्था उदयपूरला आहे बघा, राजस्थानमध्ये. आणि त्याशी ठिकठिकाणी शिबिर घेऊन महाराष्ट्रामध्ये ते असे लोकांना तिथंच ते असे नियोजन करतात बघा. संपूर्ण अशी त्यांनी इथं व्यवस्था केलेली आहे बघा. जर जरा आवली असं मी पुढं चालतो जरा माघारी येतो चाल हातात ना फोन चालू आहे. हे बघा असं पद्धतीचं आहे बघा. आता आतमध्ये आता त्यांनी कुपन वगैरे जेवणाचं टोकन वगैरे दिले बघा त्यांनी. टोकन दाखवते, टोकन हे बघ, टोकन दिले माझा 61 नंबरचं टोकन आहे. आणि जेवणाचं पण त्यांनी कुपन दिलेले आहे बघा 2 माणसांना. तर अशी इथं व्यवस्था आहे बघा, फार सुंदर अशी व्यवस्था आहे बघा इथं. हे बघा इथं आज त्यांनी इथं अपंग अनाथ हे संपूर्ण त्यांचं इथं आज शिबिराचं नियोजन आहे बघा इथं. तर हे सकाळी आजचं टाईम म्हणजे 7 वाजताच लोक इथं हजर झालेत पहा. हे बघा इथं भरपूर असे दिव्यांग लोक इथं आलेत बघा सगळं. भरपूर अशी उपस्थिती बघा दिव्यांग लोकांची.
हे बघा, इथं प्रत्येक येणाऱ्या दिव्यांगांना इथं जेवणाचं कुपन आणि नंबरचं टोकन दिलं जातं बघा. तर अगदी इथं व्यवस्था अशी सुंदर आहे बघा. इथं म्हणजे गेटमध्ये सगळं नंबर टोकन वगैरे दिलं जातं बघा या दिव्यांगांना. इथं अशी सुंदर व्यवस्था केली आहे बघा. सर, आपलं नाव काय म्हणले सर? सर, नाव काय म्हणले आपलं नाव?
विजय गोरख.
हे गोरख साहेब आहेत बघा. हे सर, सर, आपलं नाव काय सर म्हणले?
आजच्या दिवस
बन्सीलाल सर आहेत बघा हे. तर हे अगदी नियोजन बघा, हे कुपन वगैरे दिव्यांगांना देऊन त्यांची अगदी व्यवस्थित देतात बघा.
आधार कार्ड आणि
गर्दीतच असतो ना तो.
दे दिया ना उनको?
अरे वो फोटो वाटे हैं.
आप जाओ ना, उनको दे दिया नहीं?
सबने वाटे हैं मोटे.
उनको देने बाकी है.
दोनों दे दिए.
नहीं, इसको भी देगा बंद.
एक मिनट, इसमें मत मेलो सामान.
ये वाले कौन है?
ये वाला, इसको दो दे दो.
हे बघा, सुंदर व्यवस्था आहे. हे बघा, हे नारायण व्यावसायिक प्रशिक्षण हे नारायण सेवा संस्थामध्ये दिलं जातं बघा. हे नारायण दिव्यांग विवाह, हा दिव्यांगांचा विवाह सुद्धा ते काम करतात बघा. आणि असं बघा, इथं त्यांचं नियोजन आहे बघा. इथं हे दिव्यांगांना समाज वर्ल्ड रेकॉर्डिंग संस्थेला हे एक अवॉर्ड मिळाले लोकांचं. हे बघा, हे नारायण घर आहे आपले घर, आपलं घर, हे एक त्यांचं संस्था आहे बघा. हे नारायण सेवा, हे अन्न थाळी वाटप, म्हणजे हे ते पण ती संस्था ते चालवतात बघा. ते हे असं संपूर्ण उत्कृष्ट असं तर त्यांचं नियोजन आहे बघा. सर, आपलं नाव काय म्हणले सर?
लक्ष्मण शिवहरे.
हे शिवहारे बघा. हे सुंदर असं तुम्ही नियोजन केले बघा. इथं एकदे म्हणजे निसर्गरम्य प्रत्येक दिव्यांगाला असं वाटतं की काय म्हणजे narayan seva sansthan हे काय आहे. हे आज ॲक्च्युली आम्हाला बघायला मिळालं, कारण ही संस्था फक्त आम्ही नाव ऐकून होतो या संस्थेचं, पण खरंच ही संस्था आहे समाजकार्य आणि दिव्यांगाचं असं संपूर्ण जे काय असेल ते संपूर्ण पाहते. खरंच धन्यवाद मानले पाहिजे संस्थेला. धन्यवाद सर.
सर, आपलं नाव काय म्हणले सर?
सतीश कुदळे.
हे सतीश कुदळे सर. तर हे पण इथं बघा दिव्यांगाचे सेवेसाठी इथं उपलब्ध आहेत. आणि हे तर थोडी माहिती द्याल का तुम्ही, म्हणजे एक नियोजन कसं बघा?
नाही नाही, सगळे पेशंट किंवा जे लाभार्थी ते आले की सुरुवातीला त्यांचं नोंदणी होणार.
हो, नोंदणी होऊ जाते. हां,
त्यासाठी आधार कार्ड कंपल्सरी आहे.
हो हो हो. आणि त्या नोंदणी झाल्यानंतर मग नंतर काय चेकिंग करणार का?
नंतर डॉक्टर चेकिंग करणार.
डॉक्टर चेकिंग करणार आणि
नंतर ते चेकिंग झाल्यानंतर एक तर ऑपरेशन सांगणार किंवा कॅलिपर किंवा सात देणार.
नाही कॅलिपर हात पाय वगैरे देणार. पण ऑपरेशन जर समजा सांगितलं तर ऑपरेशन पण करतात का?
हो, ऑपरेशनही करतात, पण त्यांची माहिती संस्था करते,
हे करतात म्हणजे म्हणजे संस्थाच करते का? संस्था ऑपरेशन करते म्हणजे मग
पण त्यांची माहिती त्यांच्याकडे डॉक्टर सांगते.
म्हणजे आता सगळ्या पेशंट सर चेकिंग करणार.
आपण करणार ऑपरेशन नको नंतर, ऑपरेशन नंतर.
हां हा, नाही नाही, पण सर चेकिंग करणार प्रत्येक, ऑल चेकिंग करणार.
हा, चेकिंग, ऑल चेकिंग.
आणि ज्याचं समजा ऑपरेशन होण्या म्हणजे फक्त पोलिओसारख्याच पेशंटचं ऑपरेशन, हां, तर पण असं कट जायला याचं ऑपरेशन नाही, त्याचं नाही फक्त.
हां, पोलिओ आणि असं सगळे. नाही, आता ऑपरेशन नाही आहे, ऑपरेशन नंतर.
हां हां, ऑपरेशन नंतर पण पोलिओचंच होणार फक्त.
हो हो, पोलिओ आणि अदर डिसीज.
म्हणजे पोलिओ जर कोणी, हां हां, धन्यवाद सर.
ठीक आहे.
हे बघा असं त्यांनी सुंदर असं नियोजन केले बघा इथं. हे नारायण प्रोसेस आणि कॅलिपर हे बघा, हे हात बसवलेले बघा त्यांनी. अगदी सुंदर असं हे पाय बसवलेत बघा इथे. गाडी चालवतोय माणूस, हात दोन पाय नसणारा माणूस. मोजण्याचे कक्ष श्री हे बघा त्यांचं इथे संपूर्ण असं नियोजन आहे. गोळ्या वाटप, औषध वाटप हे संपूर्ण इथं दिलं जातं बघा. आणि इथं चेकिंग सगळ्यांचं इथं केलं जातं बघा. इथं असं या पद्धतीचं आहे बघा इथे. असं खरंच संस्था आहे narayan seva sansthan, हे अगदी चांगला उपक्रम राबवतात बघा. आणि या संस्थेला म्हणजे धन्यवाद मानले पाहिजे. कारण आणि इथं बघा असं इथं एक थिएटर टाईप आहे बघा इथं. तर इथं संपूर्ण इथं मान्यवर जागा आहे आणि पाठीमागं पडदा आहे बघा. आणि त्या पडद्यावर पिक्चर दाखवला जातो दिव्यांगांना. आणि असं स्टुडिओसारखं असं इथं उभारणी केली बघा इथं. म्हणजे बघा असं उत्कृष्ट असं इथं बसण्यासाठी बघा सगळं नियोजन केलेलं आहे बघा. असं त्या लोकांना दिव्यांग लोकांना बसण्यासाठी. आणि वर हे बघा, वर बाल्कनी बघा, वर ती वरती बाल्कनीवर सुद्धा बसण्यासाठी नियोजन केलेलं आहे बघा. आणि साईडला स्क्रीन आहे बघा, ह्या स्क्रीनवर संपूर्ण काही सगळं डेव्हलप केलं जातं बघा. आणि ही समोरची स्क्रीन आहे बघा ही, या स्क्रीनचं सगळ्यांना बसणारं संपूर्ण दिसतं बघा. असं म्हणजे हे नियोजन आहे बघा इथे. प्रशांत हे महाराजांचे बघा राष्ट्रीय अवॉर्डचं उत्कृष्ट असं नियोजन आहे बघा इथं. हे बघा इथं साऊंड सिस्टीम संपूर्ण केलेली आणि इथं आदरणीय प्रशांत महाराज सेवा, इथं मोठा स्क्रीन बसवलेला आहे बघा इथं. हे बघा संपूर्ण कर्मचारी वर्ग. हे बघा इथं अतिथी जेवण भोजन व्यवस्था केलेली आहे बघा. हो सावकार. इथं चहा नाश्ता बघा इथं मिळतो. हे बघा इथं चहा नाश्त्याची व्यवस्था आहे बघा इथं. उत्कृष्ट असं नियोजन आहे बघा. संस्थेचं बघा आता इथं प्रोजेक्ट दाखवायचं काम चालू आहे बघा. पाठीमागं स्क्रीन आहे, पुढं एक स्क्रीन चालू आहे बघा. किती व्यवस्था सुंदर आहे बघा. हे थिएटर आहे बघा, हे त्यांचं या थिएटरमध्ये बघा किती व्यवस्था इथे केलेली आहे बघा त्यांनी. असं फिरवून घे जरा. हा, हे आमची आवडी आहे ना, आवडी आमची बघ हे काय कसं आहे. काय सुंदर काम चाललंय. बस. हे बघा आता इथं ऑनलाईनचं फॉर्मची प्रक्रिया चालू आहे बघा. हे व्हॉलेंटर आहेत, हे व्हॉलेंटर संपूर्ण सगळं बघा, सगळं दिव्यांगांचं संपूर्ण माहिती घेतात आणि त्यांचं ऑनलाईन प्रक्रिया करून ते आपल्याला एक फॉर्म देतात आणि मग तो फॉर्म आपल्याला वर तपासणीसाठी घेऊन जायचा आहे. त्यावर संपूर्ण माहिती असते बघा. हे सगळे व्हॉलेंटर लोक सगळे प्रत्येकाला बसून जागेवर येऊन हे सगळं काम करतात. हे पण एक व्हॉलेंटर आहेत बघा. हे सगळे व्हॉलेंटर इथं येऊन संपूर्ण हे माहिती घेऊन फॉर्म देतात बघा. हे असं भव्य असं हे संपूर्ण हे हे आवलीन आम्ही बसतोय बघा इथं. आता आमचं व्हॉलेंटियरनी आमचं सर्व प्रोसेस केली बघा ऑनलाईन आणि आता आम्हाला तो एक फॉर्म मिळतो आहे. आता तो फॉर्म घेऊन जाणार आहे. आता व्हॉलेंटियर आता फॉर्म आणणार आहे बघा. आता या कक्षामधून आता आम्हाला फॉर्म मिळाला बघा.
भाऊसाहेब भरोसे 77.
आता हे टोकन नंबर दाखवून आता इथं आता आतमध्ये जायचे बघा.
भाऊसाहेब भरोसे. शेषराव तरू टोकन नंबर 88.
हां, इथं दाखवायचं का फॉर्म? हां हां, इथं दाखवायचं का बघ बरं.
हयाली होसवानी, हयाली होसवानी टोकन नंबर 100.
नाम आ गया आपका?
संजय, हाँ मेरा है.
आ गया.
वो आ गया. वो डायरेक्ट उधर जाने का क्या? इधर जाने का? सामने चलो. हे बघा आता इथून आता इथं द्यायचं आणि बघा इथून मग इथं चेकिंग होतं 10-10 लोकांचं आणि नंतर मग पुढं असंच प्रोसिजर बघा. इथून डॉक्टरांची चेकिंग, नंतर इथं मोजण्याचं कक्ष आणि नंतर मग पुढं मॅनेजमेंट. हे असं 3 कक्ष आहेत बघा. ह्या 3 कक्षात संपूर्ण हे असं तपासलं जातं बघा.
77.
इथं हे असं नियोजन आहे बघा इथं.
53 दीपक सिंह पवार 53. दीपक सिंह पवार.
हे इथं
52 दत्ता पाटिल.
बेटा तो आगे आगे करके लो फोटो.
बैठिए, अंदर बैठिए सब. जिनको फॉर्म दे दिया है वो अंदर चले जाइए कृपया डॉक्टर के साथ हॉल में, फिर आपको ओपीडी के लिए ले जाया जाएगा.
ये आपका है ना? आपका सारा भाव है? हाँ क्या है? इनको दो
नाही काय.
इसकी जरूरत नहीं है, इसकी भी जरूरत नहीं है.
ये खाली फॉर्म
ये बस ये बस ये इसकी भी जरूरत नहीं है.
रात को तकलीफ होता है जब उठते हैं ना तब हाथ उठा के ऐसा वैसा हाथ उठा के ऐसा करता है वो
मैं जिनका नंबर बोल रहा हूँ वो सुन ले, बाकी लोग मेरे पास अभी रुक जाइए, आप बैठिए.
इकडे इकडे कुठे या ऐसा दिखा सकते हैं ना, पैंट निकालने की जरूरत नहीं. पैंट
निकलता हूँ ना वहाँ
निकालने अब वहाँ टाइम है निकालना.
डॉक्टर साहब के पास जाता
हकीकुर रहमान 89.
तो वो निकाला और फिर वो टाइम
हूँ, उनके पास जाता हूँ.
सुशांत खैरनर 105.
कंधा छोड़ा.
Ambadas Kamble 106. Ambadas.
बाळा
Hardik Soham Pisal 130. Soham Pisal 130. Hardik Ayya 126.
Elbow ऐसा ऊपर
Hardik
नहीं, खुद से नहीं आएगा,
100 नहीं 1
फिर वापस जाए।
53 दीपक सिंह पवार 101 अदनान अशरफ मतलानी विनायक भालेराव 133 109 गणेश मोरे 53 दीपक सिंह पवार शंकर पाटिल token number 16 Shankarji Patil Tukaram Sonawane 38 token number 38
तो वहाँ पे कोई करता है जो
Shakil Gafoor token number 046 Sufiyan Mansuri token number 32 Atul Kakade 100 122 128
त्यांचं मेडिकल चेकअप झालं बघा माझं आता. आणि आता म्हणजे size घेत आहेत.
163 Mohammad Shaikh.
तर आता हे साईज द्यायची, पण आता ते बोलले की आता हे तुम्ही एक महिना 2 महिने हा हात वापरा, म्हणजे तुम्हाला नंतर सवय झाल्यानंतर मग पुढचा मॅन्युफॅक्चर हात तुम्हाला मग काम करणार हात, थोडाफार काम करणार हात मिळेल. सध्या म्हणजे जर तुमचा कोपऱ्याच्या खाली जास्त तर तुम्हाला काम करणार हात मिळाला असता, पण तुमचं ते कोपऱ्याच्या वर आहे, त्यामुळे तुम्हाला याची थोडी प्रॅक्टिस करा, थोडं जरा त्याचं मालिश करा, म्हणजे तुमची वेदना बंद आणि मग ते वेदनानंतर आपण मग तुम्ही उदयपूर किंवा मग परत दुसऱ्या शिबिराला तुम्हाला कुठं आलं की तुम्हाला तो हात उपलब्ध करून देऊ, म्हणजे तुम्हाला थोडंफार काम करायला मिळेल.
फॉर्म है आपके पास? फॉर्म है? जिनके पास रजिस्ट्रेशन के बाद फॉर्म मिल गया है उनको अंदर बैठना है। फॉर्म नहीं मिला ना भी ऐसा? ठीक है, आप बैठिए बैठिए आप। अभी आपको फॉर्म देंगे, फिर अंदर जाना है।
क्यों रोहित? सबके पास डॉक्टर के पास जा रहे होंगे ना, पहले चेक कर रहे हैं फिर आगे जाएंगे, ठीक है।
अरे एक और दो इधर खाते मेरी तो गायब हो।
हमारे बहुत बड़े सर्जन आए हैं जो हमारे संस्थान के चीफ सर्जन हैं, डॉक्टर बंशीलाल शिंदे साहब, जो आपकी मराठी भाषा बहुत अच्छे से जानते हैं, महाराष्ट्र के हैं। वो संस्थान में चीफ सर्जन है। हजारों ऑपरेशन, लाखों ऑपरेशन उन्होंने अपने हाथों से किए हैं, बड़ा अच्छे से देखते हैं।
सर थांबा थोडं सर. हे बघा, हे आमचे सर आहेत, ते सरांनी मला
किरण कौतनकर 168,
तर हे कॉस्मेटिक आहे,
153 दीपक गहावने,
कॉस्मेटिक खाते. तर म्हणजे ते आता उदयपूरला तुम्हाला
135 तनुषा बाबरे।
उदयपूरला जाऊ.
देखिए सब बैठ जाइए, हमारी टीम आपके पास आ रही है और वहीं पे आपका रजिस्ट्रेशन कर रहे हैं। अंदर जाइए आप हॉल में। 111 सोपिल सोनू बरासे, सोपिल 111 है आपका।
मेन मेन घ्यायचं थोडं, मग बघा आता ते चालू आहे प्रोसेस. मेन मेन घ्यायचं.
है ना, हो जाएगा आपका।
एकदम छान प्रकारे ते प्रोसेस चालू आहे बघा.
174 रविंद्र भाऊ साहब, आओ कुर्सी बैठ जाइए आप, अच्छा रहेगा आपको।
छान.
सनवी तिकोले 137, सानवी तिकोले 137, सानवी 112 प्रकाश शेलके, 135 तनुश्री बाबरे, 1113 भाऊ साहब लक्ष्मण गलत, सानवी तिकोले। ये यस भैया डबल रजिस्ट्रेशन मत करो, दो बार रजिस्ट्रेशन मत। पापा का है आधार कार्ड। भैया डबल रजिस्ट्रेशन नहीं करना है किसी का भी, पूछ के करें, है ना। ये भाऊ साहब 174, Sharda Suryavanshi 170. Sharda Suryavanshi, Sharda नहीं, इनसे फॉर्म ले लीजिए। हाँ शरद, सॉरी शरद सूर्यवंशी, हाँ आप अंदर हॉल में जाइए। संतोष कुमावत 129.
बोल ना आपली काहीतरी चाललंय म्हणा.
बघा, आता इथं चालू आहे.
आप देखिए कैसे पैर मिलेंगे। ये मॉड्यूलर लिम्ब है, पॉलीप्रोपिलीन शीट से बने हुए पैर, जिसको पहनने में बहुत आसान, चलना आसान।
आता ते पट्टी बसवली, त्याच्यावरती अजून बसवते बघा.
दिव्यांगांना जे उठता येत नाही त्यांना असं बघा हे पॅकेज बनवले बघा जेवणासाठी. आणि इथं बघा इथं जेवणाचे टेबल लावलेत बघा, इथे टेबलवर लोक बसले जेवायला. आणि इथं आता बघा हे जेवणासाठी इथे प्लेटा वगैरे लावले आहेत, हे सगळं प्लेटा वगैरे बघा. आता इथून आता हे इकडे स्वयंपाकाचं खोली वगैरेचं काम चालू आहे. आणि याची माणसं बघा इथे जेवण वाढणार आहे. हे अशी बघा इथं जेवणाची सगळी पद्धत आहे बघा, अशी इथं उत्कृष्ट असं नियोजन आहे बघा जेवणाचं. हा हे बघा, हे सुंदर असं जेवण केलंय बघा. नमस्ते, गाव कोणतं म्हणलं आपले?
लातूर मामा.
हे लातूरून आलेत बघा. आणि हे बघा हे परभणीहून आलेत आणि आम्ही शिरूरून आलो बघा. आणि आपण कुठून आलात?
पुण्यातलं.
हे पुण्यातनं आले आणि मी पण पुण्याजवळच आहे, शिरूर म्हणजे एक 60 किलोमीटरवर आहे, तिथून मी आलो आहे बघा. असं उत्कृष्ट असं बघा त्यांनी जेवणाचा कार्यक्रम ठेवला बघा दिव्यांगांसाठी. हे बघा खरं म्हणजे या नारायण सेवा संस्थेला खरंच धन्यवाद मानले पाहिजेत. खरंच संस्था आहे आणि सगळ्या अपंगाचं ते हात पायचं कॅलिपर हे संपूर्ण ते देतात आणि शिवाय शिबिर ठेवून त्यांना जेवण हे सगळं व्यवस्था करतात बघा. ही खरंच देव संस्था आहे, संस्थेला सलाम, धन्यवाद. ही बघा आमची आवली बघा माझ्याबरोबर आली आणि बघा जेवण करते बघा, सुंदर असं जेवण करते. आणि बघा हे आपलं गाव कोणतं म्हणले?
पुणे. पुणे.
हे पुण्याचे आहेत बघा हे. हा तर हे सगळे अशी गोळ्या मिळाल्या बघा, सगळे आता जेवणाला बसले, जेवण अगदी उत्कृष्ट झाले बघा. हे आमच्या आवडीला भूक लागली होती, तिने पहिलं ताट घेतलं, पण तिला काय ते आवड नाही, तिने तसंच ठेवलं. दुसरं ताट म्हणजे हे खायचं तर ते घेतलं. आता हे ताट आपलं आता खालपीच होतं, गाडीत गेल्यावर का. हां धन्यवाद.
हे बघा, ह्या लोकांनी आज बघा शिबिरामध्ये संपूर्ण सेवा केली बघा. आणि ह्या शिबिराचे अग्रवाल साहेब यांनी यांचे सेवाभावींचे त्यांचा सत्कार केला बघा. तर ही खरोखर या त्यांनी चांगली सेवा केली बघा यांनी.
सब उधर देखिए, सब हंसते हुए चेहरे पे स्माइल.
धन्यवाद. खरंच धन्यवाद मानले पाहिजे आपण यांना.
एक बार हंसते हुए जोर से भारत माता की, दोनों हाथ ऊपर करके बोले सेवा धर्म की.
जय. हे बघा, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज श्री नारायण स्वामी सेवा संस्थान उदयपूर यांनी आज पुण्यात दिव्यांगासाठी कुणाला हात पाय बसवण्याचा शिबिर ठेवलं होतं. ते उत्कृष्टरित्या असं शिबिर पार पडलं. कमीत कमी 500 दिव्यांग आज या शिबिराला उपस्थित होते. तर सर्वांचं मोजमाप केलं आणि सर्वांना 2 महिन्यांनी ते फोन करून सगळ्यांना ते पाय कुणाला हात हे संपूर्ण ते वितरण करणार आहेत. तर प्रशांत अग्रवाल यांनी संपूर्ण अध्यक्ष नारायण सेवा संस्थानचे अध्यक्ष यांनी संपूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम केला बघा. आणि स्वतः हजर राहून त्यांनी जातीने सर्व दिव्यांगाचे विचारपूस करून सर्वांशी चांगलं मार्गदर्शन करून असं बघा हे शिबिर उत्कृष्ट विषयास पार पडलं. त्यानंतर दिव्यांगांना भोजनाचा कार्यक्रम त्यांनी सुंदर असा ठेवला होता. तर आधी असे नारायण सेवा संस्था हे आपलं भारतात नसून हे जगामध्ये 6 ते 10 देशामध्ये आज त्यांचं संपूर्ण सेवा चालू आहे बघा. खरंच एक आपल्या भारताची एक मान्यवर संस्था आहे बघा. आणि ही संस्था म्हणजे एक मनोभावे आणि भक्तिभावाने लोकांची सेवा करतात. तर या संस्थेचा असाच पुढं कायमस्वरूपी वाढत राहो आणि सर्व दिव्यांगाचे अनाथांचे सहकार्य करण्याची संधी त्यांना लाभो. धन्यवाद. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.